राहुरी तालुक्यातील सोनगाव येथे जिल्हा सहकारी बँक सोनगाव शाखेत सन दोन हजार वीसमध्ये बनावट सोने तारण प्रकरण करून बँकेची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली होती. या गुन्ह्यात आता अहिल्यानगर येथील आर्थिक गुन्हे शाखा पथकाने आठ आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन गजाआड केले. जिल्हा सहकारी बँकेच्या राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील शाखेत संशयित आरोपींनी नऊ एप्रिल दोन हजार अठरा ते सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस या काळात बनावट सोने ठेवून कर्ज प्रकरण केले. यामध्ये जिल्हा बँकेची एकूण एक कोटी एकाहत्तर लाख तेहतीस हजार चारशे रुपयांची फसवणूक केल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी प्रवीण कुमार पाराजी पवार, राहणार लोणी सोनगाव रस्ता, यांनी एकोणीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एकशे सात आरोपींवर गुन्हा रजिस्टर नंबर दोन हजार पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार वीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास अहिल्यानगर येथील आर्थिक गुन्हे शाखेतील पोलीस उपाधीक्षक गणेश उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे हे करीत आहे. सदर पोलीस पथकाने संजय रखमाजी बेलेकर, राहणार सात्रळ, बाळासाहेब सूर्यभान पडगलमळ, राहणार रमाईनगर सात्रळ, प्रवीण अरुण शिरडकर, राहणार कोल्हार, विजय बबन कोरडे, राहणार धानोरे, अक्षय गो गडगे, राहणार माळेवाडी, गणेश दाते, राहणार राजुरी रस्ता, दत्तात्रय सखाराम शेळके, राहणार कोल्हार भगवतीपूर, विठ्ठल वाणी, झरेकाठी, तालुका संगमनेर या आठ आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केले. सदर संशयित आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाकडून दोन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर संशयित आरोपींचा पोलीस पथकाकडून शोध सुरू आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.